हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. चिकन बिर्याणीसाठी लागणार आहे बासमती तांदूळ. हे तांदूळ मी अर्धा तास अगोदर भिजवून ठेवले होते. त्याचबरोबर लागणार आहे चिकन. चिकनमध्ये दही घालून घेणार आहे. त्याचबरोबर आला लसूणची पेस्ट आणि लाल तिखट मसाला. आता मी ह्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे मी भाजून घेणार आहे. ही कोथिंबीर कापून घेतलं आहे आणि कलर घेतलेले आहे. हे मी ऑरेंज कलर, ग्रीन कलर आणि येलो कलर हे घेतलेलं आहे. कांदा फ्राय करायला घेतलं आहे आणि हे ड्रायफ्रूट घेतलं आहे, काजू आणि बदाम, त्यालासुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. आणि मी बासमती राईस जे बन बनवायला घेतलं आहे बिर्याणीसाठी ते मी दावतचं घेतलेलं आहे. आता मी पहिलं हे जी वस्तू आहे कांदा आणि ड्रायफ्रूट ते फ्राय करून घेते. हलकेच फ्राय करून घ्यायचे ड्रायफ्रूट. आता हे फ्राय करून घेतलेले आहेत, काढून घेते पटापट. हे असे फ्राय करून घ्यायचे ड्रायफ्रूट्स, काजू बदाम. आता हे सर्व काढून घेतलंय. आता त्यामध्ये मी कांदा फ्राय करून घेते. एक कांदा घेतला होता लांब बारीक पातळ कापून घेतलं होतं. आणि जबी जेव्हा मी हे बिर्याणी बनवते त्यासाठी मी तांदूळ घेतला आहे अर्धा किलो. त्या अर्धा किलो तांदळामध्ये मी बिर्याणी बनवते. आता एक कांदा लाल होईपर्यंत मी चिकनला दही आणि आला लसूणची पेस्ट लावून घेते. त्याचबरोबर मीठ घालून घेते, हळदी, लाल तिखट, थोडासा गरम मसाला. आता त्यामध्ये मी दही घालून घेते. आता याला मिक्स करून घ्यायचं. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला प पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आहे. हे कांदा थोडा अजून लाल व्हायचा बाकी आहे, तोपर्यंत मी जे तांदूळ घेतले बासमती ते शिजवायला ठेवते. त्यामध्ये थोडंसं तेल घालते, थोडंसं. आता हे कांदा ब्राऊन झालेला आहे, लाल झालेला आहे. आता याला मी काढून घेते. आता हे सर्व काढून घेते, घेतलेलं आहे. आता यामध्ये हा कांदा इथे भाजायला ठेवते.
आता याला थोडं भाजायचं आहे. आता हे अख्खे मसाले घेतले ते मी बासमती तांदळामध्ये घालून घेते. आता या कांद्यामध्ये मी टमाटर घालून घेते. आता याला टमाटरला शिजवायला ठेवायचे, भाजून घ्यायचे व्यवस्थित. मी कोणत्या बिर्याणी मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. अगर तुम्हाला करायचं असेल तर करू शकता. अगर जे तुम्ही चिकन बिर्याणी मसाला वापरता ते तुम्ही वापरू शकता. हे मी साधी सिंपल रेसिपी आहे चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी अलग अलग प्रकारची बनते. दम बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, हे सर्व अलग अलग प्रकारची बिर्याणी बनते. हे एकदम साधी सिंपल बिर्याणी आहे रेसिपी. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. आता हे तांदूळ सुद्धा शिजायला आलेले आहेत. यामध्ये अख्खे मसाले जे वापरले गरम मसाले, त्यामध्ये वेलची, दालचिनी, लवंग आणि काली मिरची हे सर्व अख्खे मसाले वापरले होते. आणि पाणी मी कमी पाण्यामध्येच बॉईल करून घेत घेते तांदूळ आणि आता हे शिजवायला ठेवते. आता यामध्ये मी आलं लसूण घालते. टमाटर शिजलेले आहेत. आता हे तांदूळ बासमती तांदूळ शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून ठेवलेला आहे. आता हे टमाटर सुद्धा शिजलेले आहे. आता याला मी गॅस बंद करते आणि थंड करायला ठेवते. आता याला थंड करायला ठेवते. थंड होईपर्यंत चिकनला फोडणी देते. गॅस चालू केले, यामध्ये तेल घालून घेते. आता यामध्ये लाल तिखट मसाला घालते. तेलामध्ये परतून घ्यायचं मसाल्याला. त्याचबरोबर बाकीचे मसाले वापरते, हळदी, गरम मसाला आणि मीठ. असं छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं. त्याचबरोबर आता हे चिकन घालते. आता याला पाच दहा मिनिटं झाकून ठेवते आणि शिजवायला ठेवते. आता हे एक लिंबू घेतलंय, तर एक लिंबूचा रस लागणार आहे.
आता हे लिंबूचा रस घेतलाय ना, त्यामध्ये मी तीन भाग करते. हे तीन भाग केलेले आहेत, त्यामध्ये आता हे कलर घालते, हिरवा कलर, पिवळा आणि नारंगी. आता हे ऑरेंज कलर घालते, हे रेड ऑरेंज कलर आहे, त्याचबरोबर पिवळा. आता हे सर्व कलर बिर्याणीमध्ये वापरायचे. आता हे भाजलेलं वाटण मी वाटून घेतले. आता हे चिकनमध्ये घालायचे. आता हे वाटण यामध्ये घालते. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवते. चिकन शिजेपर्यंत आता हे रायत्याची तयारी करते. रायत्यासाठी घेतले कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले. त्याबरोबर मी जिरा पावडर घालते आणि त्यामध्ये काळं मीठ म्हणजे बा ब्लॅक सॉल्ट हे वापरते मी. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. रायता नाही, सॉरी, कोशिंबीर, ही कोशिंबीर बनवते. आता मी एक वाटीमध्ये तूप घेतलेले आहे. आता या तुपाचा सुद्धा मी वापर करणार आहे. आता चिकन शिजले की नाही ते बघते. चिकन सुद्धा शिजलेलं आहे. पंधरा वीस मिनिटं शिजवायला ठेवलं होतं चिकनला, शिजलेलं आहे चिकन. तर ग्रेव्ही सुद्धा छानपैकी झालेली आहे. आता हिला गॅसला बंद करते. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता हे टोप घेतलेला आहे, त्याला गरम करायला ठेवायचं आहे. हे तांदूळ पण छानपैकी शिजलेले, एकदम सुटसुटीत झालेले, सुट्टे सुट्टे पाहू शकता, हे असे सुट्टे झालेले. आता यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेते, टोपाला लावून घेते. टोपाच्या चारी बाजूला तूप लावून घ्यायचंय.
आता यामध्ये मी तांदूळ घालून घेते. त्यानंतर चिकन घालायचे. आता यामध्ये थोडंसं कांदा फ्राय केलेला आहे ते घालते. हे ड्रायफ्रूट घालते, त्याचबरोबर कोथिंबीर. त्यानंतर परत तांदूळ घालायचे. तांदळाचं पाणी काढलेलं नव्हतं, जेव्हा तांदूळ शिजवलं होतं मी तेव्हा तांदळाचं पाणी काढून नव्हतं घेतलेलं, त्याच पाण्यामध्ये तांदूळ शिजवून घेतले होते. आता यामध्ये मी चिकन घालून घेते. असे थर लावून घ्यायचे तांदूळ आणि चिकनचे. आता यामध्ये मी थोडासा कांदा, तीच प्रोसिजर असणार आहे, कांदा, ड्रायफ्रूट आणि कोथिंबीर ते सर्व घालून घ्यायचे. आता यामध्ये मी तांदूळ भात घाल आपले बासमती घालून घेते. आता यामध्ये मी हे सर्व कलर आहेत ना ते घालते. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स, बाकी हा फ्राय केलेला कांदा.
थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व घालून झाकण लावून पाच मिनिटं ठेवायचे स्लो गॅसवरती. आता यामध्ये तूप सुद्धा घालून घेते, चारी बाजूला तूप घालून घ्यायचे. नंतर आता झाकण मारून घ्यायचं. गॅस स्लो केलेला आहे, पाच मिनिटं स्लो गॅसवरती ठेवायचे सर्व. आता हे पाच दहा मिनिटं झालेले आहेत, छानपैकी बिर्याणी झालेली आहे, पाहू शकता. आता तुम्हाला मी यामधले काढून दाखवते. गॅस बंद करते. सुंदर झालेली आहे बिर्याणी. ही अशी कोशिंबीर घालून घ्यायचे, त्याचबरोबर कोथिंबीर घालते. तर अशी झालेली आहे बिर्याणी. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली चिकन बिर्याणीची, तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.